नमस्कार मित्रांनो, तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत जवळपास 3 मोठ्या भरत्या सुरू आहे. तिन्ही मिळून जवळपास 20,000 जागेचा समावेश आहे. तर ही तिन्ही जाहिराती कोणकोणत्या आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, कारण तिन्हीसाठी अर्ज तुम्हाला वेगवेगळे भरावे लागणार आहे आणि एक्झाम पण हे वेगवेगळे होणार आहे. हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील.
तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात जी आहे ते स्टाफ सिलेक्शन कमिशन CGLची, ठीक आहे. यामध्ये 14,582 जागेंचा समावेश आणि पदे वेगवेगळे दिलेले आहे. Assistant section officer, inspector of income tax, inspector यासारख्या वेगवेगळ्या पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. तर याची पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर किंवा ऑफिसर, म्हणजे जे फायनल इयरला ॲडमिशन आहे, म्हणजे त्याचा निकाल जो आहे यांच्या मुख्य एक्झामच्या पहिले लागत असेल ते या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. आणि वयोमर्यादा ही पदानुसार वेगवेगळी आहे, ठीक आहे. आणि यामध्ये SC STला 5 वर्षे अधिक राहणार आहे आणि OBCला 3 वर्षे अधिक असणार आहे. तर एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 100 रुपये आणि SC ST अपंग आणि महिलांकरिता एक्झाम शुल्क माफ आहे. लक्षात ठेवायचं, तुम्हाला एक्झाम सेंटर मिळणार आहे महाराष्ट्रामध्ये नागपूर, अमरावती, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. आणि एक्झाम तुमची 13 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 4 जुलै, ठीक आहे. आणि संपूर्ण PDF जे आहे हे तुम्हाला या साईटवर मिळून जाईल. तर नंबर 2ची जाहिरात आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन. यामध्ये MTS आणि हवालदार या पदांची भरती निघालेली आहे. तर यामध्ये हवालदार जागा आहे 1075, MTSच्या जागा ह्या नंतर सांगितल्या जाईल. त्याची पात्रता आहे फक्त 10वी पास. 10वी पासवाले विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. वयोमर्यादा आहे 18 ते 25 वर्षापर्यंत MTSसाठी आणि 18 ते 27 वर्षापर्यंत हवालदारसाठी. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक असते आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक. तर एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 100 रुपये आणि SC ST अपंग महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. एक्झाम सेंटर तुम्हाला अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी मिळणार आहे. आणि एक्झाम होणार आहे तुमची सप्टेंबर ते 24 ऑक्टोबरच्या दरम्यान केव्हा पण. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 24 जुलै, ठीक आहे. तर संपूर्ण PDF जे आहे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि नंबर 3ची जाहिरात आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन CHSL. यामध्ये 3131 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये डाटा एंट्री ऑपरेटर आणि कनिष्ठ विभाग लिपिक. त्याची पात्रता डाटा एंट्री ऑपरेटरसाठी 12वी सायन्स आणि लिपिकसाठी 12वी पास, ठीक आहे. तर वयोमर्यादा आहे 18-27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 100 रुपये आणि SC ST अपंग महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर तुमची एक्झाम या ठिकाणी 8 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर दरम्यान केव्हा पण होऊ शकते. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 18 जुलै. संपूर्ण माहितीची PDF या साईटवर तुम्हाला उपलब्ध केलेली आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या तिन्ही जाहिराती ज्या हे वेगवेगळ्या आहे, तुम्हाला वेगवेगळे या ठिकाणी अर्ज भरावा लागेल आणि वेगवेगळे एक्झाम राहणार आहे.
तर मित्रांनो, तिन्ही जाहिराती आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहे. तिन्ही जाहिरातीचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही यूट्यूब चॅनलवर जाऊन चेक करू शकता आणि ती PDF पण तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध केली जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.